कथेचं नाव आहे वयाची अट नाही तेव्हा मी बारा वर्षाची लहानशी मुलगी होती मी माझ्या आजी आजोबांबरोबर उत्तर कर्नाटकमधील एका एक खेड्यात राहतच त्यावेळी दळणवळणाची साधनं काही आजच्यासारखी उपलब्ध नव्हती त्यामुळे सकाळचा पेपर आम्हाला दुपारीच मिळायचा नियतकालिका सुद्धा एक दिवस उशिरा येत आम्ही सगळेजण पेपर पत्र आणि मासिकं घेऊन येणाऱ्या बसची मोठ्या उत्सुकतेने वाट बघत असे त्यावेळी कर्मवीर नामक कन्नड साप्ताहिकामध्ये तिची एक कादंबरी काशी यात्या प्रसिद्ध होत असे एक म्हातारी स्त्री आणि काशी किंवा वाराणसीला जाण्याची तिची दुर्दम्य इच्छा याविषयीची ही कहाणी आहे काशीला जाणं आणि भगवान विश्वेश्वराची आराधना करणं ही बऱ्याच हिंदूंच्या मते अत्यंत पुण्यप्रद गोष्ट आहे त्या म्हाताऱ्या स्त्रीचाही असाच गाढ विश्वास होता काशीला जाण्यासाठी तिची जी धडपड चालली होती त्याचं वर्णन त्या कादंबरीत रेखाटलेलं होतं त्याच कथेत एक अनाथ तरुण मुलगी असते ती प्रेमात पडते परंतु लग्न करण्यासाठी तिच्याकडे पैसे नसतात अखेर ती म्हातारी स्त्री स्वतःचे काशीला जाण्यासाठी जमवलेले सगळे पैसे त्या मुलीच्या हवाली करते व स्वतः काशीला जातच नाही असं दाखवलं होतं ती म्हणते त्या पोरक्या मुलीचा आनंद त्या काशी विश्वेश्वराच्या पूजनापेक्षा जास्त महत्त्वाचा आहे माझी आजी मृत कधी शाळेत गेली नाही तिला लिहिता वाचता येत नसे दर बुधवारी ते साप्ताहिक आलं की मी कथा तिला वाचून दाखवत असे त्यावेळी तिला सगळ्या कामाचा विसर पडेल ती अक्षरशः जीवाचा कान करून त्यातला प्रत्येक शब्द ऐकत असे ऐकून झाल्यावर तिला त्या कथेचा शब्द आणि शब्द मुखोदगत झालेला असे माझी आजीसुद्धा कधीच काशीला गेलेली नव्हती त्यामुळे कादंबरीतील त्या म्हाताऱ्या कादंबरी आजीबाईशी तिला खूप जवळीक वाटायची त्यामुळेच गोष्टीत पुढं काय घडते याची उत्सुकता इतर कोणापेक्षाही तिलाच जास्त असे म्हणूनच मला ती कथा तिला वाचून दाखवावीच लागायची एखादी सुरेख लिहिलेली कादंबरी असेल तर वाचकाला तिचं किती जबरदस्त वेळ लागू शकतं हे मला आत्ता समजतं पण लहानपणी मात्र मी माझ्या आजीला ती गोष्ट वाचून दाखवून लगेच खेळायला बाहेर पळून जायची देवळाच्या ओसरीत आजी व तिच्या मैत्रिणी रोज भेटायच्या आम्ही तिथेच लपाछपी खेळत असायचो त्या सगळ्या जमल्या की या कादंबरीवर त्यांच्यात हमखास चर्चा झाली एकदा मी आणि आमच्या घरची काही लहान मुलं आम्ही सगळे शेजारच्या कामात लग्नासाठी गेलो होतो त्या काळची लग्न म्हणजे भलं मोठं खटलं असायचं आम्हा मुलांची तर नुसती चंगळ असायची सगळी आते मामे भावंडं जमायची आम्ही दिवसभर खादाडपणा करायचो मोठ्यांचा काही धाक नसायचा सगळं नुसतं स्वातंत्र्य कारण मोठी मंडळी कामात गुंतलेली असत मी जाताना एक दोन दिवसांसाठी म्हणूनच गेली पण नंतर चांगली आठवडाभर तिथे राहिले मी गावी परत आले आणि पाहिलं तर काय आजीचे डोळे भरून आले होते मला आश्चर्याचा धक्काच बसला कितीही संकटं कोसळली तरी आजीला कधी रडताना पाहिलं नव्हतं मी काय झालं तरी काय मला काळजी वाटली अव्वा सगळं ठीक आहे ना तू बरी आहेस ना मी तिला अव्वा म्हणूनच हाक मारत असे उत्तर कर्नाटकात अव्वा म्हणजे आई तिनं नुसती मान हलवली पण काही बोलली मात्र नाही मला काहीच कळलं नाही नंतर मी ते सगळं विसरूनही गेले तेव्हा आम्ही रात्रीचं जेवण झालं की घराच्या गच्ची झोपत असो उन्हाळ्याचे दिवस होते पौर्णिमा होती अव्वा माझ्याजवळ येऊन बसले आपला प्रेमळ हात माझ्या हातावर फिरवू लागली तिला माझ्याशी काहीतरी बोलायचं होतं मला ते कळलं मी विचारलं काय झालं गं अगं मी अगदी लहान होते ना तेव्हा माझी आई वारलं माझा सांभाळ करणारं मला चांगलं वाईट काय ते समजावून सांगणारं कुणीच नव्हतं माझ्या वडिलांचा व्याप खूप मोठा होता त्यांनी दुसरं लग्न केलं त्या काळी मुलींना शिक्षण देणं काही इतकं महत्त्वाचं मानलं जात नसे त्यामुळे मी कधी शाळेत गेलेच नाही माझं लहान वयातच लग्न झालं लगेच मुलं झाली मी संसारात गुंतले पुढे नातवंड झाले तुम्हा सगळ्यांना चांगलं चुंगलं करून खाऊ घालण्यातच मला इतका आनंद वाटायचा आपण शाळेत गेलो नाही अशी खंत कधीतरी वाटायची म्हणूनच आपल्या मुलांनी व पुढे नातवंडाने भरपूर शिकलं पाहिजे असा माझा आग्रह असा आपली ही बासष्ट वर्षांची आजी हे सगळं आत्ता मध्यरात्रीच्या वेळी आपल्याला का सांगते आहे हे काही मला कळेल मला ती खूप खूप आवडायची फार प्रेम होतं माझं तिच्यावर ती आत्ता आपल्याला हे जे सगळं सांगते आहे त्या पाठीमागे नक्की तसंच काहीतरी कारण असणार असं मला तेव्हा सुद्धा वाटलं मी तिच्या तोंडाकडे पाहिलं तिचा चेहरा दुःखी दिसत होता डोळे पाण्यानं भरले होते ती दिसायला छान होती नेहमी हसतमुख असायची पण त्यावेळेला तिच्या चेहऱ्यावर जी काळजी दाटून आलेली होती ती मात्र आजही मला स्पष्टपणे आठवते मी पुढे झुकून तिचा हात हातात घेतला अव्वा रडू नको ना काय झालं मी काही करू का तुझ्यासाठी हो मला तुझीच मदत लागणार आहे तुला ठाऊक आहे तू गेलीस आणि नेहमीप्रमाणे तो कर्मवीरचा अंक आला मी तो उघडला यात्रे गोष्टीचं पान उघडलं चित्र पाहिली पण काय लिहिले ते काही मला समजे ना मी कितीतरी वेळा त्या पानावरून हात फिरवला यात काय बरं लिहिलं असेल माझ्या बोटांना स्पर्शातून ते कळलं तर किती बरं होईल असं मला वाटत राहिलं पण ते कसं शक्य होतं मी जर शाळेत शिकले असते तर म्हणून मग मी तुझी उत्सुकतेनं वाट पाहू लागले मला वाटलं तू जर लवकर आलीस आणि मला वाचून दाखवलंस तर किती बरं होईल एकदा वाटलं सरळ असंच उठावं तिकडे त्या गावी यावं आणि तुला सांगा व वाचून दाखवायला मला खरं तर आपल्याच गावातल्या कोणाला तरी वाचून दाखवायला सांगता आलं असतं पण तसं कुणी मिळालंच नाही मला तेव्हा मला खूप परावलंबी आणि अस्य वाटलं माझ्याजवळ इतका पैसा अडका आहे पण मला जर स्वावलंबी होता येत नसेल तर काय उपयुक्त सगळ्याचा यावर काय बोलावं ते मला समजेना अव्वा बोलतच होती मी ठरवले उद्यापासून कन्नडची बाराकडे शिकायची मी आता खूप मेहनत करणार आहे हेच आता मी माझं उद्दिष्ट ठरवलं दसऱ्याला सरस्वती पूजेच्या दिवशीची मुदत मी स्वतःला घालून घेणार आहे त्याच्या आत मी लिहायला वाचायला शिकणार त्या दिवशी बसून मी एकटीनं अख्खी कादंबरी वाचणार मला स्वावलंबी व्हायचं आहे तिच्या चेहऱ्यावर दृढ निश्चय स्पष्ट दिसत होता मला मात्र तिचे शब्द ऐकून फुटलं अव्वा या वयात बासष्टाव्या वर्षी तू मूळा शिकणार तुझे सगळे केस पांढरे झालेत तुझ्या हातावर केवढ्या सुरकुत्या पडल्या आहेत तुला चष्मा लागलाय तुला स्वयंपाकघरात किती काम असत मी पोरकटपणानं माझ्या म्हाताऱ्या आजीची चेष्टा केली पण तिनं मंद स्मित केलं योग्य कारणासाठी जर आपण दृढ निश्चय दाखवला तर आपल्याला कोणत्याही संकटावर मात करता येते मी कोणापेक्षाही जास्त मेहनत करेन पण मी हे नक्की करून दाखवीन शिक्षणाला वयाची अट नसते दुसऱ्या दिवशीपासून आमच्या शिकवणीला सुरुवात झाली ती इतकी हुशार होती गृहपाठ करायचा तिचा झपाटा तर थक्क करून सोडणारा होता ती वाचायची घोकून म्हणायची लिहायची आणि पाठ करायची मी तिची एकमेव शिक्षिका होते आणि ती माझी पहिली वहिली विद्यार्थिनी मी एक दिवस कम्प्युटर सायन्स शिकविणारी अध्यापिका होणार आहे आणि शेकडो मुलांना शिकवणार आहे हे तेव्हा मला कुठे माहीत होतं नेहमीसारखा दसऱ्याचा सण आला तेव्हा ना काशीयात्रे ही कादंबरी पुस्तक रूपात प्रसिद्ध झालेली होती मी गुपछूप ती विकत आणली माझ्या आजीनं दसऱ्याच्या दिवशी सकाळी मला देवघरापाशी बोलावून घेतलं तिनं तिथं मला एका चौरंगावर बसवलं तिनं माझ्यासाठी फ्रॉकचं कापड आणलं होतं त्यावेळी तिने एक विलक्षण गोष्ट केली तिने मला वाकून नमस्कार केला मला आश्चर्याचा धक्का बसला मनातून खूप अवघडल्यासारखं झालं मला आपण नेहमी देवाला वडीलधाऱ्यांना आणि गुरुजनांना नमस्कार करतो त्यांच्याविषयी आपल्या मनात असलेला आदरभाव व्यक्त करण्यासाठी ही तर आपली फार मोठी परंपरा आहे पण आज मात्र काहीतरी विपरीतच घडत होतं हे काही बरोबर नव्हतं त्यावरती म्हणाली हा नमस्कार माझ्या नातीला नव्हे तर माझ्या गुरुला आहे माझ्या या गुरुनं मला इतकं प्रेमानं लिहायला वाचायला शिकवलं आहे इतक्या आत्मविश्वासानं आणि तेही एवढ्या थोड्या वेळात आता मी स्वावलंबी आहे आपल्या गुरुचा मान राखणं हे माझं कर्तव्यच आहे लिंगभेदाचा आणि वयाचा विचार न करता गुरूंना आदर दाखवला पाहिजे असं आपल्या पूर्वजांनीच लिहून ठेवलेलं नाही का मग मी पण तिच्या पाया पडले आणि या माझ्या पहिल्या वहिल्या बुद्धिमान विद्यार्थिनीला बक्षीस दिलं तिनं ते ती तात्काळ उघडलं आणि पुस्तकाचं शीर्षक मोठ्याने वाचलं त्यानंतर लेखिकेचं नाव वाचलं आणि पुस्तकाच्या प्रकाशकाचंही नाव मोठ्याने वाचलं आपली ही, ही विद्यार्थिनी प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झाली आहे हे मला कळून चुकलं